Zuber and Company, fire forensic experts and forensic engineers. SeekingAnswersFromAshes. Seeking answers.
नमस्कार. जरा विचार करा की तुमचा सगळा व्यवसाय आगीत जळून खाक झालाय. पण एक दिलासा आहे की तुमच्याकडे इन्शुरन्स पॉलिसी आहे, एक प्रकारचं सुरक्षा कवच. पण जेव्हा तुम्ही क्लेम करता तेव्हा इन्शुरन्स कंपनी तो नाकारते. आज आपण एका अशाच खऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत जिथे एका कंपनीला न्यायासाठी थेट सुप्रीम कोर्टापर्यंत लढावं लागलं. चला तर मग ही संपूर्ण केस समजून घेऊया.
तर ही गोष्ट सुरू होते पंचवीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी. ओरिऑन कॉनमार्क्स नावाची एक मोठी एक्सपोर्ट कंपनी होती आणि तिथे एक भीषण आग लागली. याच एका घटनेमुळे एका दशकाहून अधिक काळ चाललेल्या कायदेशीर लढाईची म्हणू शकतो की एक ठिणगी पडली.
आगीमुळे झालेलं नुकसान खूप मोठं होतं, म्हणून कंपनीने जवळपास साडेतीन कोटी रुपयांचा इन्शुरन्स क्लेम केला. साहजिकच ही रक्कम त्या कंपनीच्या भवितव्यासाठी खूप खूप महत्वाची होती.
आता कंपनीच्या मालकांना वाटत होतं की चला, आपण इन्शुरन्स काढून एक योग्य पाऊल उचललं आहे. त्यांना खात्री होती की या मुश्किल काळात इन्शुरन्स पॉलिसी आपल्याला नक्कीच आधार देईल आणि आपलं आर्थिक नुकसान भरून निघेल.
पण झालं मात्र उलटं. त्यांचा हा विश्वास फोल ठरला. इन्शुरन्स कंपनीने त्यांचा क्लेम सरळ सरळ नाकारला आणि इथूनच त्यांच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. आता हे बघूया की इन्शुरन्स कंपनीने हा दावा का नाकारला, त्यांची बाजू काय होती, त्यांनी काय युक्तिवाद केले. इथे ज्या कहाणीत एक मोठा ट्विस्ट आहे, जे सर्वेक्षक होते त्यांच्याच रिपोर्टमध्ये मोठी तफावत होती. बघा, जो पहिला म्हणजे प्राथमिक सर्वेक्षक होता त्याने म्हटलं की परिस्थितीजन्य पुराव्यानुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागण्याची दाट शक्यता आहे. पण जो अंतिम सर्वेक्षक आला त्याने हा निष्कर्ष पूर्णपणे फेटाळून लावला आणि म्हटलं की आगीचे स्रोत एकापेक्षा जास्त होते आणि ही आग अपघाती नव्हती. हाच मुद्दा इन्शुरन्स कंपनीच्या युक्तिवादाचा मुख्य आधार बनला.
तर इन्शुरन्स कंपनीने अनेक मुद्दे मांडले. त्यांचं पहिलं म्हणणं होतं की आग अपघाती होती हे सिद्धच झालेलं नाही. दुसरं म्हणजे पॉलिसीमध्ये एफ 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 म्हणजे फर्निचर, फिक्स्चर आणि फिटिंग्स कव्हर होत नव्हते. तिसरं, कंपनीने गमावलेल्या मालाची संख्या आणि किंमत नीट सिद्ध केली नाही. एवढंच नाही तर आर्किटेक्ट आणि अकाउंटंटचे रिपोर्ट्स हे फक्त अंदाज आहेत आणि कंपनीने विकायला नसलेल्या सॅम्पल पीसेसची किंमतही दाव्यात जोडली आहे असंही त्यांचं म्हणणं होतं.
इन्शुरन्स कंपनीच्या या भूमिकेनंतर ओरियन कॉनमार्क्सने हार नाही मानली. उलट आपलं नुकसान सिद्ध करण्यासाठी त्यांनी अक्षरशः पुराव्यांचा डोंगर उभा केला.
त्यांनी तब्बल पाच हजार आठशे पंचावन्न पानांची कागदपत्र सादर केली. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पाच हजार आठशे पंचावन्न पानं. यातून फक्त त्यांच्या नुकसानीची तीव्रता नाही, तर प्रत्येक कागद किती जपून ठेवायला हवा याचं महत्त्वही कळतं.
आता या कागदपत्रांमध्ये काय काय होतं? तर प्रत्येक प्रॉडक्टची कॉस्ट शीट होती, खरेदीची बिलं होती, स्टॉकची नोंदवही, उत्पादन नोंदी, व्हॅट रिटर्न्स, बॅलन्स शीट्स. इतकंच नाही तर लेविस, गॅप आणि टॉमी हिलफिगर सारख्या मोठ्या ब्रँड्सकडून रद्द झालेल्या ऑर्डरचे तपशीलसुद्धा होते.
आणि हाच सगळ्यात कळीचा मुद्दा होता. कंपनीचा मुख्य आरोप होता की अंतिम सर्वेक्षणाने या पाच हजार आठशे पंचावन्न पानांच्या पुराव्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. पुढे जाऊन कोर्टानेही या मुद्द्याची खूप गंभीर दखल घेतली.
अखेरीस हे प्रकरण देशाच्या सर्वोच्च न्यायालयात म्हणजे सुप्रीम कोर्टात पोहोचलं. तिथे सुप्रीम कोर्टाने इन्शुरन्स कंपनीच्या दावा नाकारण्याच्या प्रत्येक कारणाचं अगदी बारकाईने विश्लेषण केलं.
तर कोर्टासमोर पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न होता, इन्शुरन्स घेतलेल्या व्यक्तीला किंवा कंपनीला आग लागण्याचं नेमकं कारण सिद्ध करण्याची गरज आहे का?
यावर सुप्रीम कोर्टाचा निकाल अगदी स्पष्ट होता, नाही. कोर्टानं म्हटलं की जोपर्यंत विमाधारकाने स्वतः आग लावलेली नाही, तोपर्यंत आगीचं नेमकं कारण काय होतं हे महत्त्वाचं नाही. ती आग अपघातीच मानली जाईल.
दुसरा मुद्दा होता पॉलिसीमधल्या एफ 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 या शब्दाच्या अर्थाबद्दल. इन्शुरन्स कंपनीचं म्हणणं होतं की यात फर्निचर आणि फिटिंग्सचा समावेश होत नाही.
गंमत म्हणजे जेव्हा कोर्टात सर्वेक्षकाला विचारलं की एफ एफ एफचं अर्थ काय, तेव्हा त्याचं उत्तर होतं, ह्या प्रश्नासाठी युक्तिवादात्मक उत्तराची आवश्यकता आहे. म्हणजे बघा, हे एक प्रकारे उत्तर टाळण्यासारखंच होतं आणि हेच कोर्टाच्या बरोबर लक्षात आलं.
कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की एफ एफ एफचा अर्थ फर्निचर, फिक्स्चर्स आणि फिटिंग्ज असाच होतो आणि एक खूप महत्त्वाचा नियम सांगितला, जर पॉलिसीतील शब्द अस्पष्ट असतील तर त्याचा अर्थ नेहमी विमाधारकाच्या बाजूनेच लावला पाहिजे.
आणि आता तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, कंपनीने आपल्या मालाच्या नुकसानीचा पुरेसा पुरावा दिला होता का? इथे सर्वेक्षकाची एक खूप मोठी चूक उघड झाली. त्याने काय केलं होतं, तर प्रत्येक जळालेल्या वस्तूची किंमत सरसकट चारशे पन्नास रुपये लावली होती. म्हणजे विचार करा, महागड्या लेदर जॅकेटची किंमतही चारशे पन्नास रुपये आणि त्याच्या आतल्या साध्या पॉलिस्टरच्या लायनिंगची किंमतही चारशे पन्नास रुपये. ही मूल्यांकन पद्धतच पूर्णपणे चुकीची आणि अतार्किक होती.
सुप्रीम कोर्टाने यावर अगदी स्पष्ट निकाल दिला की कंपनीने सादर केलेली ती पाच हजार आठशे पंचावन्न पानांची व्यावसायिक कागदपत्र ही त्यांच्या प्रत्यक्ष नुकसानीचा एक भक्कम आणि सबळ पुरावा आहेत आणि सर्वेक्षकाने त्याकडे दुर्लक्ष करणं हे पूर्णपणे चुकीचं होतं.
चला, आता या सगळ्या प्रकरणातून आपण काय शिकू शकतो ते पाहूया. या निकालाचं महत्त्व काय आहे? कारण हा निकाल फक्त त्या एका कंपनीपुरता मर्यादित नाही, तर प्रत्येक इन्शुरन्स पॉलिसीधारकासाठी काही महत्त्वाचे सिद्धांत घालून देतो.
या निकालातून चार मुख्य गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. एक, आगीचं नेमकं कारण सिद्ध करण्याची जबाबदारी विमाधारकाची नाही. दोन, इन्शुरन्स कंपन्यांनी प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. विमाधारकाने फसवणूक केल्याचा पुरावा असल्याशिवाय ते क्लेम नाकारू शकत नाहीत. तीन, पॉलिसीमधले अस्पष्ट शब्द, जसे की एफ एफ एफ, यांचा अर्थ विमाधारकाच्या हिताचाच लावला जाईल. आणि चौथं, व्यवसायाची तपशीलवार आणि वेळेवर ठेवलेली कागदपत्र हे नुकसानीचा सर्वात मोठा आणि शक्तिशाली पुरावा आहेत.
आणि अखेरीस सुप्रीम कोर्टाने इन्शुरन्स कंपनीची याचिका फेटाळून लावली आणि ओरियन कॉनमार्क्स या कंपनीच्या बाजूने निकाल दिला. त्यांच्या जवळपास दशकभराच्या लढ्याला यश मिळालं.
हा संपूर्ण खटला आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतो. आपण आपल्या इन्शुरन्स पॉलिसीमधील बारीक अक्षरात लिहिलेल्या अटी आणि शर्ती, म्हणजेच फाईन प्रिंट, शेवटच्या वेळी कधी काळजीपूर्वक वाचल्या होत्या?